नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण वाढीव पेन्शन मिळवण्यासाठी आता ऐंशी वर्षांची आवश्यकता नाही, पेन्शन पासष्ट वर्षांपासूनच मिळेल याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये देशातील कोटी पेन्शनधारक आज एक प्रश्न विचारत आहेत. आदरणीय जीवन जगण्यासाठी त्यांनी ऐंशी वर्षे प्रतीक्षा करावी. वीस टक्के अतिरिक्त पेन्शन सरकारकडून ऐंशीव्या वर्षी ओलांडून दिले जाते, परंतु भूमीचे वास्तव असे आहे की बरेच ज्येष्ठ नागरिक यापूर्वीच जग सोडून जातात. पेन्शनधारकांच्या मुख्य मागण्या काय आहेत? सध्याच्या नियमांनुसार ऐंशी वर्षे किंवा त्याहून अधिक वयाच्या निवृत्ती वेतनधारकांना वीस टक्के अतिरिक्त पेन्शन दिले जाते, परंतु पेन्शनधारकांच्या संघटना अशी मागणी करतात की हा फायदा अनुक्रमे अगोदरच सुरू होईल. एक, पासष्ट वर्षांवर पाच टक्के, दोन, सत्तर वर्षांवर दहा टक्के, तीन, पंच्याहत्तर वर्षांवर पंधरा टक्के, चार, ऐंशी वर्षांवर वीस टक्के. या मागणीमागील एक सत्य आहे. बहुतेक ज्येष्ठ नागरिक ऐंशी वर्षे जगू शकत नाहीत. बऱ्याच गंभीर आजारांमुळे, आर्थिक अडचणी आणि मानसिक तणावामुळे ते आधीच हे जग सोडून जातात. सरकारी सुविधा आणि निवृत्तीवेतनधारक ग्राउंड रिॲलिटी. सरकारचा असा दावा आहे की निवृत्ती वेतनधारकांना बऱ्याच सुविधा मिळतात, परंतु त्यांचे जीवन भूस्तरावर संघर्षांनी भरलेले आहे. बऱ्याच जणांना साठव्या वर्षानंतरच रोगांनी वेढले आहे. महागाई, अंमली पदार्थांचा खर्च, कौटुंबिक जबाबदाऱ्या आणि सामाजिक दुर्लक्ष केल्याने हळूहळू त्यांचा नाश होतो. सरकार दुर्लक्ष करीत आहे. पेन्शन ही दया नाही. या ज्येष्ठांनी अनेक वर्षांपासून देशाला दिलेल्या सेवेचा हा परिणाम आहे, परंतु जेव्हा त्यांना सर्वात जास्त आवश्यक असेल तेव्हा त्याकडे दुर्लक्ष केले जाते. असे दिसते की सरकार पेन्शनधारकांच्या मरणाची वाट पाहत आहे, जेणेकरून खर्च शिल्लक असेल. हे नैतिक अपयश देखील आहे, केवळ आर्थिकच नाही. अपेक्षा अजूनही शिल्लक आहेत. बरेच लोक नरेंद्र मोदी देशातील पंतप्रधानांना संत आणि कर्मयोगी मानतात. निवृत्ती वेतनधारक अजूनही आशावादी आहेत की ते मानवी दृष्टिकोनातून या विषयाकडे लक्ष देतील आणि पासष्ट वर्षांसाठी अतिरिक्त पेन्शन सुरू करतील आणि पेन्शनधारकांना न्याय देतील. निष्कर्ष, वृद्धांचा सन्मान करणे हा आपल्या संस्कृतीचा एक भाग आहे. जर सरकारला खरोखरच सबका साथ सबका विकास हवे असेल तर निवृत्ती वेतनधारकांच्या या वाजवी मागण्यांकडे दुर्लक्ष केले जाऊ शकत नाही. हे केवळ त्यांना मदत करणार नाही, तर एक मजबूत आणि संवेदनशील राष्ट्र देखील तयार करेल. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.